गट क्रमांक एकवीस ऐका. एक वरती पावती नंबर नऊशे सत्तावीस, दोन वरती पावती नंबर नऊशे अठ्ठ्याऐंशी, तीन वरती चारशे तेवीस, चार वरती पावती नंबर एकशे पस्तीस, पाच वरती पावती नंबर दोनशे त्रेचाळीस, सहा वरती पावती नंबर तीनशे दहा, सात वरती पावती नंबर सातशे चौऱ्याहत्तर, आठ वरती पावती नंबर आठशे त्रेसष्ट, नऊ वरती पावती नंबर अठ्ठ्याऐंशी आणि दहा वरती पाचशे एकसष्ट. हा गट क्रमांक एकवीस. गट क्रमांक बावीस ऐका. तास क्रमांक एक पावती नंबर नऊशे छत्तीस, तास क्रमांक दोन पावती नंबर दोनशे त्र्याहत्तर, तास क्रमांक तीन पावती नंबर दोनशे एकोणतीस, तास क्रमांक चार पावती नंबर दहा, तास क्रमांक पाच पावती नंबर सहाशे बत्तीस, तास क्रमांक सहा पावती नंबर एकशे सदोतीस, तास क्रमांक सात पावती नंबर चारशे त्र्याऐंशी, तास क्रमांक आठ पावती नंबर सातशे छप्पन्न, तास क्रमांक नऊ पावती नंबर आठशे अठ्ठावन्न आणि तास क्रमांक दहा पावती नंबर दोनशे एकवीस. हा गट क्रमांक बावीस. तेवीस ऐका. गट क्रमांक तेवीस, तास क्रमांक एक पावती नंबर सहाशे एकोणतीस, तास क्रमांक दोन तीनशे अठरा, तास क्रमांक तीन पावती नंबर नऊशे चौदा, तास क्रमांक चार पावती नंबर सातशे तीन, तास क्रमांक पाच पावती नंबर तीनशे सदुसष्ट, तास क्रमांक सहा पावती नंबर सहासष्ट, तास क्रमांक सात पावती नंबर आठशे अकरा, तास क्रमांक आठ पावती नंबर आठशे एकाहत्तर, पावती तास क्रमांक नऊ पावती नंबर सातशे एकोणसत्तर आणि तास क्रमांक दहा पावती नंबर तीनशे एक्कावन्न. हा गट क्रमांक तेवीस आहे. गट क्रमांक चोवीस आहे का? गट क्रमांक चोवीस, तास क्रमांक एक पावती नंबर सत्तेचाळीस, तास क्रमांक दोन पावती नंबर बावीस, तास क्रमांक तीन पावती नंबर आठशे शहाऐंशी, तास क्रमांक चार पावती नंबर तीनशे तेरा, तास क्रमांक पाच पावती नंबर चारशे एक्कावन्न, तास क्रमांक सहा पावती नंबर सातशे सत्त्याण्णव, तास क्रमांक सात पावती नंबर सातशे सहा, तास क्रमांक आठ पावती नंबर दोनशे चौऱ्याण्णव, तास क्रमांक नऊ पावती नंबर सहाशे अठ्ठ्याऐंशी आणि गट क्रमांक चोवीस तास क्रमांक दहा पावती नंबर आठशे ब्याण्णव. हा गट क्रमांक चोवीस आहे. तास क्रमांक एक पावती नंबर चारशे सदुसष्ट, तास क्रमांक दोन पावती नंबर एक, तास क्रमांक तीन पावती नंबर आठशे बेचाळीस, तास क्रमांक चार पावती नंबर आठशे चौऱ्याऐंशी, तास क्रमांक पाच पावती नंबर पाचशे पस्तीस, तास क्रमांक सहा पावती नंबर सातशे पाच, तास क्रमांक सात पावती नंबर तीनशे छत्तीस, तास क्रमांक आठ पावती नंबर नऊशे पंच्याऐंशी, तास क्रमांक नऊ पावती नंबर नऊशे एकवीस आणि तास क्रमांक दहा पावती नंबर एकशे अडोतीस. हा गट क्रमांक पंचवीस आहे.
क्रमांक सव्वीस परत एकदा ऐका. एक ला पावती क्रमांक एकशे पाचशे एकोणचाळीस, दोन ला पावती क्रमांक तीनशे शहाण्णव, तीन ला तीनशे ब्याण्णव, चार ला सातशे चोपन्न, पाच ला चौऱ्याऐंशी, सहा ला सातशे सहाशे चोवीस, सात ला पाचशे ब्याऐंशी, आठ ला आठशे नव्याण्णव, नऊला तीनशे वीस आणि दहाला दोनशे ब्याऐंशी. हा गट क्रमांक सव्वीस आहे. गट क्रमांक सत्तावीस परत एकदा ऐका. एक ला पावती क्रमांक एक हजार, दोन ला पावती क्रमांक सहाशे, तीन ला पावती क्रमांक तीनशे बहात्तर, चार ला पावती क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर, पाच ला पावती क्रमांक तीनशे ऐंशी, सहा ला पावती क्रमांक आठशे सहा, सात ला तीनशे एकोणपन्नास, आठ ला पाचशे अठ्ठावन्न, नऊ ला तीनशे तेहतीस आणि दहा ला तीनशे आठ. हा गट क्रमांक या मैदानातला सत्तावीस आहे.
सत्तावीस. अठ्ठावीस आहे का?
गट क्रमांक अठ्ठावीस परत एकदा ऐका. एक ला पावती क्रमांक एकशे सत्तर, दोन ला नऊशे चाळीस, तीन ला सहाशे त्र्याऐंशी, चार ला तीनशे पंच्याऐंशी, पाच ला तीनशे चव्वेचाळीस, सहा ला एकशे सदुसष्ट, सात ला एकशे साठ, आठ ला चारशे चौसष्ट, नऊ ला चारशे तेरा आणि दहा ला दोनशे सहासष्ट. हा गट क्रमांक या मैदानातला अठ्ठावीस आहे.
एकोणतीस आहे का?
तीस एकदा परत एकदा ऐका. एक ला दोनशे चौसष्ट, दोन ला चारशे सत्याहत्तर, तीन ला आठशे पासष्ट, चार ला सातशे एकवीस, पाच ला सहाशे एकतीस, सहा ला तीनशे चाळीस, सात ला अठ्ठावीस, आठ ला अठ्ठ्याण्णव, नऊ ला चारशे तीस आणि दहा ला सातशे चौऱ्याऐंशी. हा गट क्रमांक एकोणतीस आहे.
गट क्रमांक तीस, तास क्रमांक एक, पावती नंबर ब्याऐंशी. गट क्रमांक तीस, तास क्रमांक दोन, पावती नंबर आठशे अठ्ठावीस. गट क्रमांक तीस, तास क्रमांक तीन, पावती नंबर एकशे एक्क्याण्णव. गट क्रमांक तीस, तास क्रमांक चार, पावती नंबर दोनशे अठ्ठावन्न. गट क्रमांक तीस, तास क्रमांक पाच, पावती नंबर सहाशे अडुसष्ट. गट क्रमांक तीस, तास क्रमांक सहा, पावती नंबर पाचशे एक. गट क्रमांक तीस, तास क्रमांक सात, पावती नंबर एकशे बासष्ट. गट क्रमांक तीस, तास क्रमांक आठ, पावती नंबर पाचशे सहासष्ट. गट क्रमांक तीस, तास क्रमांक नऊ, पावती नंबर तीनशे सोळा आणि गट क्रमांक ओपन तीस, तास क्रमांक दहा, पावती नंबर चारशे तेहतीस. हा ओपनचा तीस.